श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे माघ महिन्याची अमावस्या, म्हणजे माघ महिना संपणार आहे आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलावरून संध्याकाळी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांची प्रगती होईल, मुलांना शिक्षणामध्ये मार्क्स पडतील, तसेच नोकरी व्यवसाय यामध्ये सुद्धा त्यांची प्रगती होईल. आपली मुले जर हट्टीपणा करत असतील, सतत किरकिर करत असतील किंवा खूप अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या मुलांना वाईट नजर लागलेली असते, वाईट बाधा झालेली असते. आपल्या घरामध्ये रोज कोणी ना कोणी येत असतं आणि त्यांच्यामार्फत नकारात्मकता, नकारात्मक शक्तीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि आपल्या मुलांवरती सुद्धा त्या नकारात्मकतेचा प्रभाव पडत असतो. या सर्व गोष्टींसाठी ही एक वस्तू जी आहे तर ती आपण मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे मुलांमधील जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे, इडापिडा आहे तर ती नष्ट होईल आणि मुलांची प्रगती जी आहे तर ती होईल. आता ही वस्तू कोणती आणि कशा प्रकारे आपल्याला ओवाळायची आहे हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला. तुम्ही साडेसहा ते साडेसात किंवा आठ वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला हा उपाय दोन वेळेला करावा लागेल. हा उपाय आई करू शकते, वडील करू शकतात किंवा घरातील इतर मोठी व्यक्ती, आजी आजोबा, चुलता चुलती सुद्धा करू शकतात. तुम्हाला हा उपाय करताना प्रत्येक मुलाचा सेपरेट उपाय करायचा आहे. तुमच्या मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीचं पश्चिम दिशेला तोंड असावं. हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. आता हा उपाय करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे पाच लाल वाळलेल्या मिरच्या, तीन खडे मिठाचे खडे आणि चिमूटभर मोहरी किंवा पाच ते सात काळ्या मोहरीचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायच्या आहेत आणि ह्या वस्तू आपण ओवाळण्या अगोदरच एका बाजूला एका भांड्यामध्ये किंवा तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये अग्नी प्रज्वलित करायचा आहे. आता जर अग्नी प्रज्वलित करणे शक्य नसेल तर काय करावे हे सुद्धा व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. अग्नी प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला या वस्तू आपल्या मुलांवरून सात वेळेला ओवाळून घ्यायच्या आहेत. अगदी तीन किंवा पाच वेळेला ओवाळून घेतल्या तरीसुद्धा चालतील आणि यानंतर त्या अग्नीमध्ये आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. आणि हे ओवाळताना आपल्याला बोलायचं आहे ते म्हणजे तुम्ही मनामध्येच म्हणायचं आहे की जी काही माझ्या मुलाला इडापिडा असेल तर ती निघून जाऊ दे, पारोशा केराची दृष्ट निघून जाऊ दे. तर असं बोलून तुम्हाला या वस्तू अग्नीमध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. आता ज्यांना अग्नी पेटवणे शक्य नाही मग त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, मिरच्या न घेता फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि याच प्रकारे आपल्या मुलाची नजर म्हणजे दृष्ट काढायची आहे आणि खरकट्या पाण्यामध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला या वस्तू फ्लश करायच्या आहेत. यामुळे सुद्धा मुलांवरची जी काही नजर आहे तर ती निघत असते आणि नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. तर अशा प्रकारे एका मुलाचा उपाय करून झाल्यानंतर दुसऱ्या मुलाला बसायला सांगायचं, त्यालाही पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आणि याच पद्धतीने त्याची सुद्धा नजर काढायची आहे. ही झाली एक पद्धत की आपण आपल्या मुलांची नजर कशा पद्धतीने काढायची. दुसरी एक पद्धत म्हणजे तुम्हाला चिमूटभर काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हाताची मूठ तुम्हाला करायची आहे आणि आपल्याला आपल्या मुलांवरून सात वेळेला हे जे काळे उडीद आहेत तर ते उतरून घ्यायचे आहेत, म्हणजे ओवाळून घ्यायचे आहेत आणि घराबाहेर जाऊन कोणाच्या अंगणात पडणार नाही, कोणाच्या अंगावरती पडणार नाही किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी एका आडबाजूला किंवा एखाद्या झाडाखाली तुम्हाला हे काळे उडीद टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे ह्या सुद्धा वस्तू ज्या आहेत तर त्या आपण आपल्या मुलांवरून ओवाळू शकतो. बघा, एकतर तुम्ही मीठ मोहरीने ही नजर काढू शकता किंवा मीठ, मिरच्या आणि मोहरीने काढू शकता किंवा काळे उडीद जे आहेत तर ते जरी आपण मुलांवरून ओवाळून टाकले तरीसुद्धा आपल्या मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळेला आपली मुले नकारात्मकतेमुळे किरकिर करत असतात, हट्टीपणा करत असतात. त्यामुळे आपण जर हा उपाय केला तर त्यांचा हट्टीपणा जो आहे तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. या प्रकारे आपण आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची सुद्धा नजर काढू शकतो, तसेच आपल्या घराची सुद्धा नजर काढू शकतो. याच वस्तू वापरून याच प्रकारे आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेला आपल्याला या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्या खरकट्या पाण्यामध्ये किंवा अग्नीमध्ये प्रज्वलित करायच्या आहेत किंवा घरापासून थोडंसं दूर जाऊन तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या फेकून द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा उपाय आहे. आपण प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकतो. तसेच प्रत्येक शनिवारी जरी आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो.